हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच.
आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार सगळ्यांना. आपण पाहू शकता, सकाळ सकाळ निघालो आहे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, मुंबईला दर्शन घेण्यासाठी गेलो. लालबागचं दर्शन आपण पाहू शकतो. चिंचपोकळीचा देखील गणपती आपल्याला पाहायला मिळणार, मुंबईचा राजा देखील पाहायला मिळणार. म्हणून सकाळी लवकरच निघालो, कारण की लवकरच गेलं तर दर्शन देखील चांगलं होते आणि आरामात होते, म्हणजे जास्त गर्दीत देखील फिरावं लागत नाही, म्हणून चाललो होतं. आता स्टेशनला देखील पोहोचलो. केलोरा स्टेशन आमचं. तिकडनं आपल्याला 5 वाजेची ट्रेन आहे. पहिला तिकीट काढून घ्या. बघितलं का, सकाळ सकाळ देखील, इतक्या सकाळ सकाळ देखील स्टेशनला फार गर्दी आहे. भाऊजी देखील आले आहेत. तो अन्वय आहे लाल पॅन्टमध्ये, पाहू शकता. ट्रेनची वाट पाहतात आम्ही सगळे. बघूया, ट्रेनमध्ये तर फार गर्दी असणार याची जाणीव आहेच, कारण की कामगार वर्ग देखील आहे, बाजार करणारे जे भाजीपाला विकणारे तर ते ते देखील आहेतच त्या ट्रेनमध्ये. त्या ट्रेनमध्ये आपल्याला जायचं आहे. बसायला तर जागा भेटणार नाही, पण उभा राहायला देखील जागा भेटली तरी खूप मिळवलं. 1 ते 1.5 तासाचा प्रवास केला. नंतर आता चिंचपोकळी स्टेशनला पोहोचलो, नाही, दादर स्टेशनला पोहोचलो. तिकडून आपल्याला ट्रेन चेंज करायचं आहे. तिकडून आपल्याला सेंट्रल ट्रेन पकडून चिंचपोकळी स्टेशनवर जायचं आहे. तर जरा पुढे जाऊया. पाहू शकता, तनु फार दमलेला आहे चालून चालून बिचारा गर्दीमध्ये, पण त्याला बसायला जागा भेटली, पण ते चमकून चमकून जागा भेटली. नंतर आपण स्टेशनला उतरलोच आहे. चारी बाजूला ढगाळ वातावरण झालेलंच आहे. स्टेशनला देखील गर्दी बघा किती फार पाहू शकता. मुंबई कधीच थांबत नाही आपल्याला. पाहू शकता, इकडून चालता जिना पाहू शकता, त्याच्यावर चढायला अनु घाबरत होता चढायला, पण जसं बसं चढला. बाय देखील घाबरत होती, काय चाललं आहे, कसे खाली चालल्यात काय, तिला देखील समजत नव्हतं. अनुचा आपण तोंड पाहू शकता, तेव्हा कसा आहे. भाऊ तर खुश आहे, त्याला त्याला मजा वाटते. पण ठीक आहे, आता स्टेशनला उतरलो. आता इकडून दुसरी ट्रेन पकडूया, पुढे जाऊया. साईडला ही आमची धैर्या खूप मस्ती करते. ताई, पतुताई, प्रतीक्षाताई देखील आहे. इकडनं आता आपण चिंचपोकळी स्टेशन उतरलेच आहे. इकडून स्टेशनवरनं आपल्या लालबागच्या राजाचा दर्शन घेण्यासाठी जवळच आहे. जास्त 10 ते 15 मिनटं चालत गेलं का आरामात आपण लालबागच्या राजाच्या मंडपापर्यंत पोहोचू शकतो. काहीच टेन्शन नाही. बघा ना, बिल्डिंग किती उच्च उच्च आहेत. चिंचपोकळी मस्त छान अक्षरात लिहून ठेवलेलं आहे. सजावट देखील छान आहे. आजूबाजूला खाण्याचे स्टॉल देखील खूप आहेत. यो, हे दृश्य पाहण्यासाठी आपण सकाळ सकाळ आलो आहे. किती छान असा मोठा गेट बनवून ठेवलेला आहे, पाहू शकता. खूप छान आहे. नक्षीकाम देखील छान आहे.
यो आहे आपल्या lalbagcha rajaचा प्रवेशद्वार, आपण पाहू शकतो VIP प्रवेशद्वार आपण पाहू शकतो. नंतर त्याच्याच बाजूने छोटासा तिकडून फिरून फिरून रस्ता आहे तिकडे सभामंडपात जाण्यासाठी. मग तिकडून आपल्याला राहण्यात पुढे मागे पुढे मागे पुढे मागे गोल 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 फिरून राजाच्या आपण आजूबाजूला पाहू शकतो किती गर्दी आहे, किती फार गर्दी आहे. ही लाईन आहे ना, ही लाईन मुखदर्शनाची आहे. ही लाईन इकडून आपल्याला देवाच्या पायाजवळ जाऊन दर्शन घेण्याची लाईन नाही मिळत. त्याच्यामधून जी लाईन गेली आहे ना, ती लाईन VIP line आपण सांगू शकतो. म्हणजे ते देव चला, अगो, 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 एवढा मोठा मोदक आहे. ह्यो मोदक नाही मी समजू नका, याला मोदक समजू नका, नाही तर खायला उडून पडाल म्हणजे ते. ह्यो मोदक हाजमोल्याचा मोदक आहे. हो हो, पेप्सी देखील खूप सजून ठेवला तो बघ, बर्फ कसा दिसतोय मस्त छान. मूषकराज देखील आपल्या स्वागतासाठी तयारच आहे. तर पुढे वरती बघू शकतात आपण किती खर्च केला पेप्सीवाल्यांनी, जाम स्पॉन्सर केलं. आता पोचणार आपण मेन मंडपात, आता पोचणारच आहेत. लाईट रोषणाई देखील पाहू शकतात किती छान आहे. हे आमचा सेल्फी काढायचा आहे. हो, महाराज देखील आपण दिसत आहेत, फार विराजमान आहे सीटवर.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू सकल जगाचा तारणहार, तू या विश्वाचा पालनहार, तू मोदक प्रिय, तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर.
आपण इतर व्हिडिओमध्ये देखील पाहिले असेल की जे पायाजवळ चरणस्पर्शाचं दर्शन केलं जातात ना, तिकडं त्यांना हाकललं जाते, नीट वागणूक केली जात नाही मिळत, कारण की त्यांना देखील एवढी गर्दी हँडल करायची असते. पण थोडं देखील त्यांनी व्यवस्था देखील सुधारली पाहिजे. म्हणून आम्ही प्रत्येक वेळी जातो ना तेव्हा मुखदर्शनच करतो, पायाजवळ दर्शन घ्यायला जात नाही, कारण की ती वागणूक आपल्याला पटत नाही.
नंतर तिथूनच पोचलो बाजूलाच मुंबईच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. गेट तर पाहू शकता छान आहे, पण इकडे 20 रुपयाची पावती फाडली गेली. पहिला कशाला फाडली हे माहिती नव्हतं, थोडा विचार देखील पडला कशाला आपल्याकडनं 20 रुपये घेतले. पण नंतर आतमध्ये जाऊन पाहिले ना, त्यांची देखावा छान खूप भारी करून ठेवला होता. उज्जैन महाकाल मंदिराचा देखावा केला होता. पाहू शकता छान पद्धतीचा देखावा, ओरिजिनल जसं असते ना तशा प्रकारे पद्धतीचा देखावा करण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छान देखावा केला आहे, म्हणूनच 20 रुपयाची पावती यांनी फाडली असेल. आपण पाहू शकतात महाकालाचं दर्शन देखील घेऊ शकतात. हो नाचा हो. मुंबईच्या राजाचं दर्शन देखील आम्ही मुखदर्शनच्याच लाईनीत होतो, पण भगवंतांची इच्छा काहीतरी अलगच असेल तर आम्हाला काही कारणास्तव भगवंताच्या चरणाजवळ जाऊन दर्शन घेण्याची संधी मिळाली. खूप छान वाटलं. देखावा देखील छान, जवळनं पाहण्याचा आनंद देखील वेगळाच असतो. आपण देखील पाहू शकता.
चा अंत जय देव जय देव जय देव दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरले भवचिंता जय देव जय दत्त येवोनिया उभा ठाक जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरले भवचिंता जय देव जय देव.
आपण काय सर्व गणपतीचं दर्शन घ्यायला गेलो नव्हतो, गेलो नाही, कारण की मुंबईला जाणं किंवा तिकडनं परत येणं खूप टाईम जातो. म्हणून आपण लालबागच्या राजाचं, मुंबईच्या राजाचं आणि chintamani महाराजाचं दर्शन घेऊन परतीचा प्रवास गाठला. चला तर भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत तब्येत सांभाळा, काळजी घ्या.